ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील 100 फुटी रोडवर भर दिवसा मुलींची छेड काढण्याचा प्रकार घडलाय. टेम्पोमधून मुलींची छेड काढणाऱ्या तीन आरोपींना संबंधित विद्यार्थिनींनी धडा शिकवला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून नागरिकांनीही आरोपींना चांगलीच अद्दल घडवली. रोशन शर्मा, कपिल जयस्वाल आणि आशिष कुमार गौतम अशी या तीन रोड रोमियोंची नावं असून कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
याचे तिघींची नावं घ्या. सिनियर साहेबांनी नावं सांगितले तिघींचे, व्हॉट्सअपला सांगितले. थांब हे थांब.
100 फुटी रोडची ही घटना आहे. साकेत कॉलेजकडून काही मुली, 7-8 मुली ह्या 100 फुटी रोडनी येत असताना एका टेम्पो चालकाने एका मुलीची छेड करण्याचा प्रयत्न केला. त्या मुलींनी त्याला प्रतिरोध केला तर टेम्पोवाला उतरला आणि त्याच्या दोन मित्रासह तो दादागिरी करायला लागला. त्यावेळी सर्व मुलींनी मिळून त्यांना यथेच्छ चोप दिलेला आहे आणि त्या मुलांना चांगलं दुरुस्त केलं. वेळेतच पोलीस पोहोचली आणि त्या तीनही मुलांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येत आहे. त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांचं मेडिकल करून अटक करून त्याच्यावरती योग्य ते कारवाई करण्यात येणार आहे.
नाव काय सर तिघांचं तुमच्या?
मुलांचे नाव आहेत रोहन शर्मा, कपिल जयस्वाल आणि आशिष कुमार गौतम असे तीन मुलं आहेत. हे टेम्पो चालक आहेत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.